नमस्कार, मी संजय बेलखेडे, Oasis Izro-tech Agro कंपनीचा वर्धा जिल्हा प्रतिनिधी. आज आपण आलो आहे वाईदपूर या गावामध्ये श्री सूरजरावजी उराडे यांच्या शेतात. सूरजरावजी उराडे यांनी ओएसिस कंपनीचं क्वांटा आणि शिकारी या प्रोडक्टची फवारणी केली होती. आपण त्यांनी फवारणी केली त्याच्या अगोदरचं त्या प्लॉटची काय कंडिशन होती आणि फवारणी केल्यानंतर काय कंडिशन आहे हे आपण त्या शेतकरी सूरजभाऊ उराडे यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सूरजभाऊ.
नमस्कार.
सूरजभाऊ, तुमचा परिचय द्या,
सूरज दिलीपराव उराडे, राहणार वायतपूर, तहसील सेलू, जिल्हा वर्धा.
तुमचा मोबाईल नंबर.
सत्तर वीस त्र्याऐंशी झिरो नऊ त्र्याऐंशी.
सूरजभाऊ, ह्या प्लॉटवर तुम्ही कोणत्या कोणती फवारणी केली होती?
शिकारी व कोणता
शिकारी आणि क्वांटा. किती दिवसा अगोदर फवारणी केली होती?
वीस बावीस दिवसाच्या आधी.
म्हणजे इथून वीस बावीस दिवसाच्या अगोदर तुम्ही फवारणी केली होती.
हा ते
आज फवारणी करायच्या अगोदर तुमची प्लॉटची कंडिशन काय होती?
पराठी पिवळी होती आणि वाढ थांबली होती, चुड्डा
पिवळी होती, वा चुड्डाही होता, म्हणजे रसशोषण कीड होती, पराठी पावसामुळे थांबली होती आणि पिवळी पिवळसट आली होती.
पिवळं पिवळं
तुम्ही जे क्वांटा आणि शिकारी या प्रोडक्टची फवारणी केल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये काय म्हणजे अनुभव आला आहे?
याचा चुड्डा पूर्ण निघाला आहे, हिरवं पण आली ना, वाढ पण झाली,
चुड्डा पूर्ण निघाला आहे. हा, चुड्डा पूर्ण चुड्डा पूर्णपणे निघाला आहे, हिरवा आहे झाड, हिरवा कंचा आणि वाढाची चांगली ग्रोथ केली आहे झाडाला आणि पात्या पण म्हणजे मालाची थोडी पकड पकडली आहे.
वाढ पण झाली आणि पात्या पण येत आहे.
शेतकरी बंधूंनो, तुम्ही या प्लॉ प्लॉटचं ह्या झाडाची तुम्ही कंडिशन पाहू शकता. बरोबर. ह्या प्लॉ ह्या झाडावर कोणत्याही प्रकारची रसशोषण कीड आपल्याला अनु दिसत नाही आणि झाडाने चांगली ग्रोथ केली आहे, झाडाला मालही पकडला आहे. आणि आता तुम्ही जे फवारणी आहे ते कोणती करणार आहे?
हेच कॉन्टा आणि शिकारी
क्वांटा आणि शिकारी फवारणी करणार आहे.
परत एकदा
काय म्हणला?
परत एकदम
अच्छा, परत एकदा तुम्ही शिकारी आणि क्वांटाची फवारणी करणार आहे. तर तुम्ही ह्या शिकारी आणि क्वांटामुळे समाधानकारक आहे, इतर औषधीपेक्षा तुम्हाला योग्य वाटलं, रिझल्ट चांगले वाटत आहे.
हो समाधान. एवढे रिझल्ट चांगले वाटत आहे.
धन्यवाद शेतकरी बंधूंनो. एकंदरीत शेतकरी या क्वांटा ओएसिस कंपनीच्या क्वांटा आणि शिकारी या प्रोडक्टपासून समाधानी आहे. इतर शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरावं आणि आपल्या उत्पन्नात वाढ करावं. आणि जर अधिक माहितीसाठी जर तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकोणऐंशी पंचावन्न चव्वेचाळीस पंचवीस. या क नंबरवर तुम्ही फोन करून तुम्ही ओएसिस कंपनीच्या कोणत्याही प्रोडक्टबद्दल किंवा तुम्ही प्रोडक्टच्या अधिक माहितीसाठी मला केव्हाही फोन करू शकता. धन्यवाद.